राम राम मंडळी, उद्या फलटण इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान भरवलं जातं. एक आदत आणि एक बैल आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur आणि पंचम हिंद केसरी sarja सुद्धा पळताना आपल्याला दिसणार आहे. आणि यासोबतच चांगली चांगली मातबर बैल नवीन खोंडा संगती पळताना दिसतीलच दिसतील. मग तुमचा प्रश्न असेल की मग त्यांचे पैरे काय? हो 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 सांगतो सांगतो जरा दम धरा. अहो चक्कर काय आहे, जेव्हा ओपनचं मैदान असलं ना की पायऱ्याचा अंदाज जरा लवकर येतो, पण या आदतच्या मैदानामध्ये अंदाजच तेवढ्या लवकर येत नाही. पण असं म्हटलं जातं की उद्या एका नवीन खोंडासोबत आपल्याला bakasur शंभर एक टक्के दिसेल आणि पळताना तर दिसेल दिसेल, पण त्या पायऱ्या म्हणजे त्या बैलाचं खोंडाचं नाव काय अजूनपर्यंत आपल्याला कळलं नाही. फक्त नवीन खोंड आहे आणि ताकदीचं खोंड आहे एवढं मात्र कळालेलं आहे. हा, पण एवढं मात्र अजूनही कन्फर्म न्यूज आहे, ती पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के की एकोणतीस तारखेच्या मैदानामध्ये bakasur आपल्याला गोटच्या सर्जासोबत पळताना दिसणार आहे. म्हणजे आपण गोटचा sarja म्हणजे छोटा पॅकेट बाडा धमाका ज्याला म्हणतो आणि प्रत्येक मैदानात जातोय तिथं गुलाल घेतोय असा गोटचा sarja आणि नवम हिंद केसरी bakasur ही जोडी जर एकोणतीस तारखेच्या मैदानात शंभर टक्के जर पळाली तर गुलालात राहिले की यात काय वाद नाही मित्रांनो. आता तुम्ही म्हणाले एकोणतीस तारखेला तर दोन मैदान आहे ते, मग bakasur कुठल्या मैदानात पळणार आहे? बीडच्या की चोराडेच्या? म्हणजे नव्याण्णव टक्के तर कळालंय की शक्यतो bakasur आणि गोटचा sarja हा आपल्याला चोराड्याच्या मैदानात दिसल. बीडच्या मैदानात शक्यतो जायचं नाही, कारण प्रवास पण लांबचा आहे आणि इतक्या लांब जाऊन म्हणजे थोडी बैलांची जरा थकवा पण होतो, त्यामुळे काय होते. पण चोराड्याचं मैदान सुद्धा चांगलं भरवलं जाणार आहे आणि एक लाखाच्या आसपास बक्षीस आहे, त्यामुळे नक्कीच चांगली चांगली वातावरण तिथं पण असणार आहे. मग असं म्हटलं जातं की bakasur आणि गोटचा sarja आपल्याला चोराड्याच्या मैदानात शंभर आणि एक टक्के नाही पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर दिसू शकतो शकतो. म्हणजे उद्याचा paira bakasur चा नवीन आदत वासरू आहे, नाव काय माहित नाही, आणि रविवारचा paira bakasur चा गोटचा sarja नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आणि ते मैदान नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चोराडे राहिलेलं पॉईंट एक टक्के कधी पण डिसिजन बदलू शकतो आणि बीडला ट्रॅक्टरसाठी bakasur धावू शकतो, असं होऊ शकतं. नंतर मित्रांनो बोलूया आपण आपला पंचम हिंद केसरी sarja या बैलाबद्दल. काय कमेंट अशा पडल्या कालच्या व्हिडिओला की उद्या सर्जासोबत पंचम हिंद केसरी सर्जासोबत आपल्याला घरचा साज म्हणजे नवीन खरेदी विठ्ठल नानाची sundar पळताना दिसल, अशा कमेंट पडल्या. पण ह्या गोष्टीवर माझा मात्र विश्वास नाही, कारण बी तसंच आहे. आत्ताशी नवीन खोंड कुठलं तरी घेतलेलं आहे ते ज्याला sundar नाव दिलंय आणि विठ्ठल नानाच्या दावणी दावणीला रणजित सरांच्या दावणीला एक नवीन sundar आलेला आहे खऱ्या अर्थानं. पण अजून विठ्ठल नाना त्याला मैदानात लगेच sarja संगती तर झुपतील असं मला तर वाटत नाही, कारण बी तसंच आहे. विठ्ठल नाना एवढे मातबर ड्रायव्हर आहेत आणि एवढे अनुभवी ड्रायव्हर आहेत की पहिल्यांदा त्याला फेरं बिरं काढता येईल, चांगलं तयार करता येईल आणि मगच मैदानात दाखल करता येईल गुलालासाठी, असं माझं मत आहे. आता ते आलाच paira घरचा साज तर चांगलीच गोष्ट आहे, पण शक्यतो sundar आणि sarja उद्याच्या मैदानात दिसणार नाहीत असा अंदाज आहे. जोपर्यंत sundar चांगल्या ताकदीनं तयार होत नाही, फेरबिरे काढल्यावर त्यांचा एक अंदाज बांधल्यावर फेऱ्यात मग ते सर्जासोबत किंवा इतर कोणत्याही बैलासोबत सुंदरला दाखल करतील असं माझं मत. मग sarja कोणासोबत पळेल तर असं म्हटलं जातंय की sarja उद्या गिरवीकरांचा वैभव कदम यांच्या बाजीराव सोबत बी असू शकतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. आता राहिला एक टक्के ते नवीन आदत वासू कुठले पण असेल, काहीही सांगू शकत नाही. आदत खोंडाचा लवकर अंदाज येत नाही हो पायऱ्याचा, पण गिरवीचा बाजीराव असू शकतो. ह्याच्या आधी सुद्धा ही जोडी पळाली आणि चांगल्या ताकदीनं पळते गिरवीचा बाजीराव आणि sarja. अजून एक न्यूज की sarja आपल्याला शंभर आणि एक टक्के एकोणतीस तारखेच्या मैदानात मी पळताना दिसणार आहे. आता हिथं जरा असं उलट आहे, काय जण म्हणतात की sarja बीडच्या मैदानाला म्हणजे मराठवाडा केसरीच्या मैदानात जाऊ शकतो घाटावर. आणि इकडं चोराड्याच्या मैदानावर एक टक्के चान्सेस आहेत, पण आता हे पण जरा तळ्यात मळ्यात आहे, कारण चोराड्याचं मैदान जवळ पडतो, एका हाकाच्या अंतरावर आहे. त्यामुळं असं मला वाटतं की हिथं येईल चोराड्याच्या मैदानात. पण काय लोक म्हणतात की नाही बीडच्या मैदानासाठी sarja सज्ज आहे एकोणतीस तारखेला. आता काय होतंय काय नाही ते अजून तळ्यात मळ्यात आहे, उद्यापर्यंत परवापर्यंत कळलंच कळेल. पण उद्याच्या मैदानासाठी bakasur एका नवीन आदत खोंडाबरोबर ताकदीच्या खोंडावर तयार आहे उद्याचं मैदान गाजवायला. आणि sarja सुद्धा घरचा साज नसेल, गिरवीचा बाजीराव नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के असू शकतो, मग एखादा टक्के कुठे तर दुसरा नवीन खोंड असू शकतो, असा एक अंदाज, प्राथमिक अंदाज. पण जर का पावसानं साथ दिली तरच मैदान होणार आहे, कारण दोन दिवस झालं पावसानं अगदी धुमाकूळ घालून ठेवलाय सातारा भागामध्ये, चांगल्या म्हणजे अगदी राप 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 येतोय पावसानं, मग काय सुट्टीच देत नाही. त्यामुळे जर का पाऊस नाही झाला तर मैदान व्यवस्थितरित्या पार पडेल, कारण तुम्हाला माहितच आहे आज सुद्धा अमरापूरचं एवढं चांगलं मैदान संपन्न झालं होतं, सेमी पण संपन्न झालं होतं, पण फायनलच्या वेळी नेमका पावसानं धुम धुंगाणा घातला. आता परत फायनल झाला का नाही मला पण माहीत नाही, कारण मीच लाईव्ह चेक केलं नाही. पण असो, मैदान चांगल्या रीतीने पार होत आहेत, सगळे कार होत आहेत, फक्त पावसानं जर काय अडचण आली तर नक्कीच मैदान चांगल्या प्रकारे रंगल फलटणमधलं. बघूया काय होतं ते, पण आतापर्यंत कळायला पाहिजे. हेच तुमच्यापर्यंत कुठला paira आलाय का की कळाला की ट्रॅक्टरच्या मैदानाला आपल्या भागातनं घाटातनं हितनं सातारा सांगली माण खटाव भागातनं हितनं दोन दुसरा कुठला बैल जाणार आहे का तिकडं बीड गाजवायला, ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि चोराड्याच्या मैदानासाठी कुठला paira फिक्स कळाला का तुम्हाला, ते पण कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला कळालं चोराड्याच्या मैदानामध्ये असू शकतो किंवा एकोणतीसच्या मैदानामध्ये bakasur गोडचा sarja आणि sarja कोणत्या तरी ताकदीच्या बैलावर असणार आहे, ते तेव्हाच कळेल, कारण ओपनचं मैदान आहे त्यामुळे चांगल्या ताकदीचाच बैल असणार आहे. बघूया काय होते ते. पण त्याच ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये एक जोडी मात्र फिक्स झालेली हे सुद्धा आपल्याला कळालं आहे, ते म्हणजे आपला बुलढाणा एक्सप्रेस babya आणि संभाजीनगर एक्सप्रेस lakhan, ती सुद्धा ताकदीने तयार झालेली आहे. आता विचार करा, बुलढाणा एक्सप्रेस babya आणि lakhan ही जोडी एवढ्या ताकदीची आहे, ती म्हणजे दोनशे हॉर्स पॉवरची इंजिन आहे ती तो एवढी ताकदीची, ती बीडचं मैदान गाजवाय सज्ज आहे. आणि बीडमध्ये पण अजून ताकदीची बैल आहे ती, म्हणजे हिथनं जरी ती जात असली म्हणजे त्यांना ती जवळ पडत असलं तरी तिथं पण चांगली चांगली ताकदीची बैल आहे ती, नाशिक विशिक साईडची असली एकदम म्हणजे टॉपची बैल आहे ती, त्यामुळे लढती तिथं पण टॉपच्याच होणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. ट्रॅक्टर कोण नावं करून घेतंय आणि कोण म्हणजे वर्चस्व गाजते राखते ते एकोणतीस तारखेला कळलंच कळेल. बघूया काय होते ते. तोपर्यंत तुम्हाला काय खबर मिळाली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवूया. अजून काय अपडेट काय रात्रीपर्यंत कळाली उद्याच्या मैदानाबद्दल ती पण आपण कमेंट करून नक्की म्हणजे व्हिडिओ बनवून नक्कीच सांगूया. तोपर्यंत तोपर्यंत राम राम. चला.